वाल्मिक कराड अठ्ठावीस डिसेंबर पर्यंत पुण्यामध्ये होता असा आरोप आमदार संदीप क्षीरसागरांनी केलाय. वाल्मिकचं सीसीटीव्ही फुटेज काढा अशी देखील मागणी संदीप क्षीरसागर यांनी केलेली आहे. हॉस्पिटलमध्ये कोण कोण भेटलं त्याचा सीसीटीव्ही काढा असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे. पाहूयात या संदर्भातला एक खास रिपोर्ट.
वाल्मिक कराड अठ्ठावीस डिसेंबर पर्यंत पुण्यातल्या हॉस्पिटलमध्ये. आमदार संदीप क्षीरसागरांचा खळबळजनक आरोप. वाल्मिकला हॉस्पिटलमध्ये राजकीय नेते भेटल्याचाही दावा. वाल्मिक कराड बाबत बीडचे आमदार संदीप क्षीरसागर यांनी खळबळजनक दावा केलाय. वाल्मिक कराड फरार असताना पुण्यातल्या एका बड्या हॉस्पिटलमध्ये ऍडमिट असल्याचा आरोप संदीप क्षीरसागर यांनी केलाय. वाल्मिक कराडला हॉस्पिटलमध्ये कोण कोण भेटलं, कोणत्या राजकीय नेत्यांनी भेट घेतली याची माहिती समोर आली पाहिजे अशी मागणी संदीप क्षीरसागर यांनी केली आहे.
अठ्ठावीस तारखेला मला पूर्णपणे माहिती की जेव्हा हे मोर्चा निघाल्यानंतर अठ्ठावीस तारखेला काहीतरी रात्री त्यांनी तिथून डिस्चार्ज घेतलाय. मग त्या हॉस्पिटलमध्ये त्या सीसीटीव्ही फुटेजचं सुद्धा मी पत्र देणार की त्या कालावधीमध्ये कोण त्यांना तिथं भेटायला आलं होतं, काय चालू आहे प्रशासनाचं. आणि माझी पूर्णपणे मागणी की हा तपास फास्ट ट्रॅक वरती घेतलेला आहे, सरकारने सुद्धा ह्याच्यावरती दखल घेतलेली आहे. पण पालकमंत्री धनंजय मुंडे साहेब जे काय कालावधीमध्ये बीड जिल्ह्यामध्ये असताना प्रशासनामध्ये काही अधिकारी बदलले होते, तिथं घेतले होते आणि तिथं कुठंतरी मागं पुढं होतंय असं मला वाटतं. पण आमची नैतिकता त्यांनी दाखवा, त्यांनी हा तपास तर त्यांनी राजीनामा द्यावा.
संतोष देशमुख हत्या प्रकरणामधल्या आरोपींच्या पुणे कनेक्शन संदर्भात खासदार सुप्रिया सुळे यांनी सुद्धा प्रश्न उपस्थित केले.
उशिरा का होईना सापडलेत, पण मला एक गोष्ट आश्चर्याची या सगळ्या केसमध्ये वाटते की ज्या अटक होतात त्या पुण्यातूनच कशा होतात, म्हणजे ती लोक पुण्यात आहेत असं तुमच्या चॅनलवर येतंय. त्याच्यामुळे मला असं वाटतं की पोलीस यंत्रणेने फक्त मीडियाच्या स्पेक्युलेशनपेक्षा मला वाटतं पोलिसनी एक ऑफिशियल स्टेटमेंट करावं की नक्की काय चाललंय.
वाल्मिक कराड पुण्यामध्ये शरण आला. दोन आरोपींनाही पुण्यातूनच अटक केल्याची माहिती समोर आली आहे. मनोज जरांगे पाटलांनीही पुणे कनेक्शन संदर्भात पोलीस आणि प्रशासनाला प्रश्न विचारलाय. या सगळ्या प्रकरणात राजकीय नेत्यांचा हात असल्याचा आरोप त्यांनी केलाय.
फरार नाही हे ते फरार केलं, कारण हे जर सगळेच पुण्यातून सापडायला लागले तर यांनी बीड बदनाम केलं, यांना आता पुणे सुद्धा बदनाम करायचं. याच्या पाठीमागे सरकारमधल्या काही राजकीय मंत्र्यांचा सुद्धा हात, शंभर टक्के हात आहे.
वाल्मिक कराड पोलिसांच्या लेखी फरार असताना तो पुण्याच्या हॉस्पिटलमध्ये होता. त्याला राजकीय नेते भेटल्याचा आरोप होतोय. वाल्मिकला पकडण्यासाठी मोर्चा निघाला असताना पोलीस हातावर हात ठेवून बसले होते का असा सवाल आता विचारला जातोय.
वाल्मिक कुठे आहे ते सगळ्यांना माहिती होतं, मग त्याच्या शरणागतीची स्क्रिप्ट लिहिली जाते का असा सवाल विचारला जातोय. विष्णू मुर्गेसह विशाल करोळे, zee 24 तास, बीड.